भक्तीच्या दुसऱ्या गाण्याचा जो लूक आहे तो अशा पद्धतीनं आहे. जवळपास मी ना दहा पंधरा मिनटं लागली मला पुन्हा भक्तीचं हे चेंज करायला आणि हा लूक पुन्हा आणायला. तर भक्ती कशी दिसते ह्या लुकमध्ये, नऊवारी साडी आहे, बिंदी एवढी मोठीच्या मोठी लावली. तर मैत्रिणी मैत्रिणी स्वरा, भूमी आणि भक्ती अशा ह्या तिघीजणी मैत्रिणींना एकसारख्या टिकल्या लावले, ते पण स्वराच्या मम्मीनं घेऊन आली होती. तर ह्या लुकवरती ना मोठी टिकली ना छान वाटत होती, त्याच्यामुळं आम्ही म्हटलं असू देत एकसारख्या टिकली. तर भक्ती बरोबर मध्ये आहे ह्या डान्समध्ये. साडीचं थोडंसं ना माझ्याकडून खूप मोठा गोंधळ झाला होता आज, माहिती आहे का तुम्ही तर अक्षरशः हसाल की एवढं गॅदरिंगचं म्हणजे शूटिंग झालं, फोटोज झाले, पुन्हा हा दहा मिनटं हे गाणं होतं, कारण की ह्या गाण्यामध्ये तीन ते चार गाणी मिक्स होती. तर हे गाणं दहा मिनटाचं होतं, पूर्ण शूट केलेलं आहे गाणं मी मी तसंच अपलोड करते. तर हे पूर्ण होईपर्यंत माझी पोरगी उलट्या साडीमध्ये, म्हणजे उलटी साडी तुम्ही म्हणाल असं कसं, तर मी ना भक्तीला बाय मिस्टेक तसं ना बाकीच्या मुलींचं म्हणजे किती मुलींचं माहिती आहे, पाच ते सहा मुलींची असं झालं होतं, कारण की ह्या तयार साड्या होत्या आणि आमच्या ना एकीचं बघून एक असं साडी घातल्यामुळं ना पाच ते सहा मुलींच्या साड्या ह्या मागची बाजू पुढे आणि पुढची बाजू मागे अशा पद्धतीनं झाल्या होत्या. तर त्याच्यामध्ये भक्ती, भूमी, स्वरा ह्या सगळ्या जणी होत्या. तर पण एवढं काय जाणवून येत नव्हतं. डान्स झाल्यानंतर भक्ती तर माझ्यावर अशी चिडली ना, मम्मी मला तू उलटी साडी घातलीस. तर म्हणजे ठीक आहे यार, काय दिसत नव्हतं एवढं काय उलटी साडी आहेस असं, पण एवढा मोठा गोंधळ ना माझ्याकडून आज झाला. बघा ना, तुम्हाला पण जाणवतं का की बाबा उलटी आणि सरळ ही साडी कुठे असेल. आणि एवढं ना फास्टमध्ये ह्यांचं आवरायचं होतं, कारण की छोटी छोटी गाणी होती ना ती मधी होती, म्हणजे ह्या त्यांच्या जो घागऱ्याचा डान्स होता आणि ह्या डान्स डान्समध्ये ना खूप असं अंतर असं नव्हतं आणि फास्ट फास्ट ती गाणी संपत होती आणि तिकडून आम्हाला आवाज येत होता की बाबा आता हे गाणं लागलं, ह्याच्यानंतर आता संपलं आहे, असं फास्ट फास्टमध्ये ना एकदम. आणि ते पूर्ण आंबाडा आणि असं हे सगळं लूक आणपर्यंत आम्हाला झाला उशीर. आणि ह्या गोंधळामध्ये थोडंसं मिस्टेक झाली आणि साड्या आमच्याकडून पुढची मागे आणि मागची पुढे अशी झाली, कारण की मी माझ्या मैत्रिणी पण होत्या, म्हणजे भक्ती म्हणजे स्वराची मम्मी, भूमीची मम्मी, आत्या वगैरे होत्या, ह्यांच्याकडून ना म्हणजे आम्ही तिघीजणी तिघींना आवरत होतो. तर ह्याच्यात ना असा हा छोटासा गोंधळ झाला, तसा छोटा नाही का, खूपच मोठा आहे उलटी साडी नेसवणं.
तिघी पण चिडल्यानंतर, पण एवढं ना जाणवून काय फारसं आलं नाही, त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे यार, असा गोंधळ गडबडीच्या वेळेला होतो, काय करणार. एकतर ना मला असंच गरम होत होतं आणि ती खोली ना छोटी पडत होती एवढ्या मुलींना, एका रूममध्ये आम्ही ह्या सगळ्या मुलींना तयार झालेत, तर ना ह्याच्यामुळे ना खूप, आणि ह्या एवढ्या मुली, ह्यांच्या मम्मी आणि एखाद दुसरं कोण एक्स्ट्रा असेल तर असेल, असं म्हणून ना त्या पूर्ण ना रूममध्ये एवढं ना ते काय म्हणतात श्वास घेतल्यानंतर आणि सोडल्यानंतर गरम गरम आवाज वाफ येते ना, असं झालं होतं पूर्ण, असं भक्तीच्या केसातून वाफ आल्यासारखं गरम गरम डोकं झालं होतं. असंच अगोदर ती चिडकी आहे, त्याच्यामुळे लगेच तिला राग आला की घाम भरपूर येतो, त्याच्यामुळे मी फास्टमध्ये तिला असं आवरलं आणि बाहेर आलो आम्ही. आणि असंच पूर्ण डान्स होऊन सुद्धा घरी येईपर्यंत मी उलट्या साडीमध्ये भक्तीला घेऊन आले. झाला ना मोठा जोक. तर छान डान्स तरी छान झालेला आहे. मला खरंच अजून पण असं वाटतं की बाबा येऊ दे कॉपीराईट क्लेम आणि असंच गाणं लावू का, तर मी ट्राय करते. म्हणजे हा व्हिडिओ मी विदाऊट गाण्याचा आणि फक्त डान्स वगैरे आहे ना असाच अपलोड करते. आणि नंतर ना फक्त हा दहा मिनिटाचं एक गाणं आहे की ना, हे मी कॉपीराईटचा क्लेम येऊ देत, पण असंच व्हिडिओ मी अपलोड करते. पहा, एक चार दिवस ठेवते आणि पुन्हा मग डिलीट करेन. तर असं वाटतं ना आपल्याला बाबा की पूर्ण गाणं भक्ती भक्तीचं ना ते वरती उचलून धरले ना तिला, ते बघा झोपा घेते भक्तीला, हे तिला सगळ्यात भारी आवडलं होतं, कारण की तिला उचलून ह्या चौघीजणी झोका घालतायत. एवढ्या गाण्यामध्ये आवडता जो मोमेंट होता भक्तीचा तो हा होता, है ना भक्ती? कसं वाटत होतं, फिलिंग कशी होती तुझी आजची गॅदरिंगची पूर्ण?
हम्म. खूपच भारी. आता एक्साइटमेंट आहे नेक्स्ट इयरसाठी.
बापरे, म्हणजे आजच झाले गॅदरिंग तोपर्यंत पुढच्या वर्षीचं भक्ती विचार करते. बाई तुला ना
आणि इथे ना मी अदुकरच करत होते बघा, म्हणजे गाणं नंतरच्या शेला मी केलं आणि परत त्याला हे केलं, तर खूप मस्त डान्स झाला आणि त्याचबरोबर मी मधी होते त्यामुळे जरा दिसले जास्त.
होते तसं छोट्या मोठ्या छोट्या छोट्या मोठ्या अशा गोष्टी होत असतात, विसरते एखादी स्टेप, असू दे, काही प्रॉब्लेम नाही.
आणि एक घोळ मम्मीने आमच्या करून ठेवला होता, उलटी साडी नेसवले, त्यामुळे मला आता डान्स एक थोडासा सुद्धा करता आला नाही.
सांगितलं मी आत्ताच सांगितलं तर
मी, भूमी आणि स्वरा आम्ही तिघी एकसाथ आवरलो होतो, त्यामुळे आमचं गोंधळ झाला. बाकी नंतर आम्हाला समजलं.
डान्स झाल्यानंतर समजलं.
असू देत, पण एवढं काही जाणवत नव्हते. मी तेच आता त्यांना कधीपासून सांगत होते की माझ्याकडून एवढी मोठी चूक झाली. आणि माझ्याकडून असं नाही, आम्ही एकमेकीचं बघून ही पुढे का ती पुढे असं बघून साड्या घातल्या होत्या. आणि एकतर ही साड्या ना अपुऱ्या असल्यासारख्या होत्या, म्हणजे लहान मुलींच्या साड्या अस होत्या ना, अशा प्रकारे त्या साड्या दिल्या होत्या त्या ज्यांनी हे साडींचं जे घेतलं होतं ना, प्रत्येक कोण प्रत्येक मुलीला साडी देणं, कोण होते ते
काका होते ते.
काका होते का?
<clears throat> आणि इथे डान्स करताय तर खूपच मला तर एकदम भारी वाटत होतं. आणि हे देवाचे सॉन्ग असल्यामुळे पप्पासुद्धा टाळ्या वाजवत होते. आणि त्याच्यात पप्पांचं सॉन्ग कुठलं विठ्ठल विठ्ठल ते सुद्धा होतं ना, हे विठ्ठल विठ्ठल सॉन्ग आहे. आणि पप्पा इथे खूप टाळ्या वाजवत होते आणि सगळी ओरडत होती मागून.
हम्म, छान वाटतं. झालं फायनली एकदा गॅदरिंग संपलं. डोकं माझं खाल्लं होतं भक्ती, मला हे आणायचं आहे, मला ते आणायचं, माझं हेच राहिलं, माझं तेच राहिलं.
तरी मी तिसऱ्या सॉन्गमध्ये घेतलं नाही, कारण हे सगळं परत इतकं सगळं काढायला लागलं असतं, म्हणून मी तिसऱ्या सॉन्गमध्ये घेतलंच नाही.
बापरे. म्हणजे ना भक्तीचं हे होतं की नाही स्पोर्ट्स, आता हा डान्स झाल्यानंतर होतं ते स्पोर्ट्स. आणि मुलींची इच्छा होती ह्या साड्या काढायच्या नाहीत, कारण की त्यांना ग्रुप फोटो घ्यायचे होते. आणि शेवट डान्स होता तो स्पोर्ट्सचा होता. आणि ते का नॉर्मल टी शर्ट आणि पॅन्ट हे. तर ह्या तिघींनी काय केलं माहिती आहे का, ते जे गाण्यामध्ये होते ना ते गाणंच त्यांनी कॅन्सल केलं. बाकीची सगळी खेळीत पण म्हणजे गॅदरिंगचं कसं होतं माहिती आहे, शेवटचा डान्स होता तो कसा होतो, फुटबॉल, स्केटिंग, थ्रोबॉल.
थ्रो बॉल असं ते होतं, फक्त आम्हाला बॉल एकामेकीकडे कॅच करायचं होतं.
हां,
त्यासाठी म्हटलं इतकं सगळं काढून मग राहू दे म्हटलं, त्यात फोटोसुद्धा काढता आले नाहीत. मग म्हटलं राहू दे. मग त्यांना सांगितलं सरांना, तर सर म्हटले बरं ठीक आहे तुम्हाला एवढं. आणि आम्हाला पाच मिनटंसुद्धा म्हणजे हे नव्हते की हे काढावं असं.
लगेचच म्हणजे हा होता ते बारा नंबरचा डान्स आणि तेरावा होता तो स्पोर्ट्सचा होता. म्हणजे ना त्या ह्या मुलींना पाच मिनिटाचा पण मध्ये गॅप नाही की बाबा एवढा मेकअप सगळा केलेला आहे, पण पुन्हा सगळे गजरे लावलेले आहेत, नऊवारी आहे त्याच्यात, तर हे सगळं आवरून स्पोर्ट्सचा ड्रेस घालण्या घालण्यासाठी तरी एक पाच मिनिटं ठेवली पाहिजे होती मध्ये. आणि एक दोन गाणी असते ना तरी ते व्यवस्थित पुन मुलींचं आवरलं असतं, पण तसं नव्हतंच. मग खूपच गोंधळ. आणि एकतर मला एवढं गरम होत होतं ना, माझा त्याचा ड्रेस फाटला माहित आहे तुम्हाला.
आणि मी आता ह्याच्यात जास्त दिसतच नाही, कारण बरोबर माझ्या समोरच ही उभारले ना, त्याच्यामुळे तिला सारखं म्हणते मी इकडे सरक, पण ती परत सेंटरलाच येत होती.
आज
तर जाऊ दे म्हटलं, जेवढं दिसते तेवढं दिसते मी. आणि त्यात माझा पदर एक छोटा झाला होता, त्यात असं मला काय म्हणतात तशी ओटी केल्याने करायचं होतं. आणि त्यात माझ्याकडे हे काय हिला काय म्हणतात, हा भंडाराच नव्हता माझ्यापाशी ठेवला होता त्यांनी, फक्त त्याने साईडलाच ठेवलं होतं, मध्ये माझ्या इथं ठेवलंच नाही.
भंडारा ताटच नव्हतं, ताटच त्यांना मावशी विसरल्या असतील ग तिथे ताट ठेवायचं.
म्हटलं जाऊ दे तुमचं तुम्ही उधळा म्हणून
<laughs> मी असंच उभं राहते.
मी माझी मी ऍक्टिंग मस्त करते.
आणि आज भक्तीचं गॅदरिंग, माझा ड्रेस नऊशे रुपयेचा टॉप माझा ना आज फाटला.
भक्तीचं गॅदरिंग मला एवढं महागात पडलं की नाही, दोन अडीच हजार जास्त, त्याच त्याच्यापेक्षा जास्त, आणि माझा ड्रेस ॲड कर त्याच्यामध्ये, तर एवढं महागात मला भक्तीचं गॅदरिंग पडलेलं आहे ह्या वर्षीचं दोन हजार चोवीसचं. छी, असं नाही करायचं.
इथं लेझिमचं तर विसरलोच होतो बाबा मी तर. आणि मध्ये आहे ना ती तर काय वेगळंच करत होती, तिला काय सांगितलं होतं पण ते ऐकते कुठं, वेगळंच काय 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 चालू होतं तिचं.
विसरली विसरली ती पण.
आणि आता सगळे साईडला करत होते, मला नंतर ना मला साईडला करायचं आहे. आम्ही बोललो होतो काय म्हणजे कन्फ्युजन होतं ना, एकेकांना समजतच नाही साईडला करायचं आहे. तर आम्ही म्हटलं होतं नुसतं सरळच करेल, तर पण सगळ्यांनी साईडला केलं. आणि हे कुठलं सॉन्ग आहे आता?
तिकडे फोन आलाय भक्ती, जरा घेतो. ब- ब- जी आता वरती आहे ना ती भूमी आहे, झेंडा फडकवत आहे ती. तर अशा पद्धतीनं आमचं आजचं गॅदरिंग वगैरे झालं फायनली. आणि आत्ता हे गाणं संपल्यानंतर स्पोर्ट्सचं होईल. मी त्याचं मी जास्त गाण्यांचं शूटिंग वगैरे केलेलं नाही आहे. बाकीच्या तुम्ही म्हणाल फक्त दोनच गाणे केले, तर हो, बाकीच्यांचं पण केल्यानंतर काय होतं, एकतर आवाज द्यायला मिळत नाही आणि त्याच्यात मग मी तुम्हाला काय नुसतं असं हलतेलच दाखवणार, जसं की आता ह्या मुली करतायत, तर त्याच्यामुळे ना जास्त काय एक दोनच गाणे हे फुल घेतलेत, बाकीची नाही घेतलेली, शूटिंग नाही केलेलं. आणि आत्ता एक शेवटचं गाणं होईल, त्याच्यानंतर गॅदरिंग संपलं. एवढ्या दिवसाचा उत्साह ना एक गाणं संपल्यानंतर संपून जाणार आहे. आणि उद्या सुट्टी आहे भक्तीला, गॅदरिंग झाल्यानंतर नेक्स्ट डे सुट्टीच असते. तर फायनली फायनली आपलं गॅदरिंग संपलेलं आहे. मॅडम जा आता, बघ ना कुणाचा फोन आलाय. सकाळपासून ना माझा एकतर मी ना एरोप्लेन मोडला माझा फोन टाकला होता जेव्हा मी हे व्हिडिओ करत होते त्यावेळेस, त्याच्यामुळे ना खूप जणांचे आत्ता मी घरी आल्यानंतर जेव्हा नेट चालू केलं, फोन चालू केला, तेव्हा ना खूप जणांचे मॅसेज आणि हे आले होते. तर हे बघा, गॅदरिंग वगैरे संपलं. आणि आता हे तुम्हाला जे मी पहिल्या सुरुवातीलाच बोलले ना, जो मेला लागल्यासारखं लागले, तर हे चिनी मातीचं, तर हे पॉट आहेत, फुलं फुलदाणी म्हणतात ना, तेच तेच आहे. मला घ्यायची होती पण प्राईज.
गाईज आमचं ना फायनली गॅदरिंग हे संपलेलं आहे. मॅडमचा सेकंड लुक हा थर्ड डान्समध्ये भक्तीने घेतलंच नाही, म्हणजे नाहीच बोलली ती, कारण की एकच लगेचच होतं आमचा तिसरा डान्स होता तो, चेंज करायला पण अजिबात वेळ नव्हता. बारावं गाणं हिचं होतं ह्या ड्रेसवरती, गाणं एवढा डान्स भारी झालाय ना, मस्त झालाय. आणि लगेच तेरावं गाणं होतं स्पोर्ट्सचं होतं. आणि मला ना म्हणजे पाच मिनिटं पण वेळ मिळाला नाही आणि पूर्ण लुक चेंज होतो. म्हणजे आता हा तिचा लुक आहे ना, हा नऊवारी मधला लुक आहे. आणि तो जो लुक करायचा होता ना, म्हणजे स्पोर्ट्सचा होता, तो काही ठेवायचं नाही, सगळं रे मेकअप वगैरे सगळा रिमूव्ह करायचा, एक पोनी घालायची आणि स्पोर्ट्सचा ड्रेस घालायचा. हे करण्यासाठी ना निदान एखादं गाणं जरी मध्ये असतं ना तरी मी त्याच्यामध्ये सगळं तिचं आवरलं असतं, पण तसं पण झालं नाही, लगेचच होता. त्याच्यामुळे आहे ना इकडे चल, तर त्याच्यामुळे आम्हाला एक गाणं कॅन्सल करावं लागलं. आणि भक्तीची मैत्रीण वगैरे इकडे गाडीवरती आहेत, आमच्या बरोबरच आहेत, म्हणजे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे म्हणाले ती.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे म्हणायला लागले ते.
तर आता जाऊया आपण पोटपूजा करायला. काय खायचंय भक्तीला माहितीये का? भेळ खायचंय, तर तिथे चाललोय आम्ही आता. चलो, आम्ही आलेलो आहोत घरी. इकडे जी पिशवी नेली होती जातावेळी मी घेतली होती, येतावेळी ह्यांच्याकडे दिलेत. हे एक दर गौरांग म्हणे लगेच.
चलो.
भक्तीचा लुक सगळा चेंज झाला. गाडीत बसून ना एक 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 काढून पर्समध्ये ठेवले आणि आता आम्ही चाललोय घरी. गाडी लावली इकडे मागे.
असं उड्या उड्या मारते झालं.
झालं बाई, गॅदरिंग संपलेलं आहे. भक्ती आता काय, आता ओरिजिनल रूप मध्ये यायचं आहे, भांडी घासायची आहेत.
चॅनल अभी ट्वेंटी अभी ट्वेंटी सिक्स चॅनल.